हा अर्थसंकल्प सादर करण्यापूर्वीची नेमकी प्रक्रिया कशी असते?
बिलकुल, त्या आता वित्त मंत्रालयामध्ये आहेत आणि नऊ वाजता त्या बरोबर राष्ट्रपती भवनाकडे जातील आणि तिथून राष्ट्रपतींचं स्वाक्षरी होईल, शिक्कामोर्तब होतं अर्थसंकल्पावर आणि त्यानंतर संसदेमध्ये येतील निर्मला सीतारामन आणि संसदेमध्ये आल्यानंतर साडेदहा वाजता कॅबिनेटची बैठक असेल. कॅबिनेटच्या बैठकीमध्ये सुद्धा अर्थसंकल्प मंजूर केला जातो आणि त्यानंतर अकरा वाजता संसद सुरू होते आणि त्यावेळेस अकरा वाजता निर्मला सीतारामन या संसदेमध्ये प्रवेश करतील आणि त्यानंतर हे हा अर्थसंकल्प सुरू होणार आहे. आणि त्यानंतर साधारणतः दीड तास म्हणजेच की जर मागील वेळेचा काही अनुभव पाहिला तर ॲव्हरेज एक ते दीड तास जो आहे तो अर्थसंकल्प असेल. यामध्ये सर्वच गोष्टी नमूद असतील, रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर, त्याचबरोबर नोकरदारांसाठीची कर सवलत, गाव, शेतकरी आणि त्याचबरोबर इंडस्ट्री, या सगळ्याच गोष्टीचा उहापोह जो आहे तो केला जाणार आहे. विशेष करून महिलांसाठी काय महत्त्वाच्या काही घोषणा केल्या जातात का त्या सुद्धा पाहाव्या लागणार आहेत. ए I artificial इंटेलिजन्सवर काल राष्ट्रपतींनी भर दिला होता, परंतु त्यामुळे नोकऱ्या जाणार नाहीत याची सुद्धा काळजी घ्यावी लागणार आहे. बेरोजगारीच्या संदर्भामध्ये काळजी घ्यावी लागणार आहे. आणि त्याचबरोबर आता जर सध्या आपण पाहिलं तर कुंभमेळा मोठ्या प्रमाणावर सुरू आहे, मग आणि अशा वेळेस कुंभमेळ्याच्या दृष्टीनं सुद्धा काही महत्त्वाच्या घोषणा ज्या आहेत त्या केल्या जाऊ शकतात का? जे तीर्थक्षेत्र आहेत तीर्थक्षेत्राच्या संदर्भामध्ये काही महत्त्वाची घोषणा केल्या जाऊ शकतात का ते सुद्धा पाहावं लागणार आहे. आणि त्याचबरोबर जो एक महत्त्वाचे दोन प्रोजेक्ट आहेत, एक तर की नदीजोड प्रकल्प आहे आणि दुसरं म्हणजे की सर्वच तीर्थक्षेत्रांना रेल्वेनं जोडणं. महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे की पंढरपूर तुळजापूर आहे, तुळजापूरला सुद्धा रेल्वेने जोडणं अद्याप बाकी आहे, ते काम जे आहे ते प्रगतीपथावर आहे. मग अशा वेळी आजच्या या अर्थसंकल्पामध्ये आणखी अतिरिक्त तरतूद केली जाते का ते सुद्धा पाहावं लागणार आहे. महाराष्ट्रामध्ये मुंबईचा कणा मानलेली लोकल रेल्वे आहे, रेल्वेसाठी काही महत्त्वाच्या घोषणा केल्या जातात का ते सुद्धा बघावं लागणार आहे. आणि त्याचबरोबर उद्योगधंद्याच्या संदर्भामध्ये सुद्धा काही महत्त्वाची घोषणा केली जाते का ते पाहावं लागणार आहे. त्यामुळं गाव, शेतकरी, महिला वर्ग आणि उद्योग अशा पद्धतीचा हा संपूर्ण अर्थसंकल्प असणार आहे. मात्र दिलासा कशाला दिला जाणार आहे ते सुद्धा बघावं लागणार आहे. तरुण पिढीचा जर विचार विचार केला खरं तर एज्युकेशनच्या संदर्भामध्ये युनिव्हर्सिटीज महत्त्वाच्या बनवण्यात आलेला आहे, एज्युकेशनच्या संदर्भामध्ये काही महत्त्वाची घोषणा केली जाते ते सुद्धा पाहावं लागणार आहे. परंतु तरुण पिढी जी अट्रॅक्ट जास्त होते ते म्हणजेच की गॅजेटकडे, मग त्यामध्ये मोबाईल असेल, इतर गॅजेट्स आहेत आणि त्याचबरोबर ऑटो ऑटो इंडस्ट्रीसाठी सुद्धा काही महत्त्वाच्या घोषणा केल्या जातात का ते सुद्धा पाहावं लागणार आहे. कारण गाड्याचे जे पार्ट्स असतात ते बाहेरून इम्पोर्ट होतात, मग अशा वेळी त्याच्यावरची ड्युटी ही कमी केली जाणार का, त्याच्यामुळे गाड्या स्वस्त होतील का, मोबाईल स्वस्त होतील का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. आणि सगळ्यात भारतीयांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजेच की सोन्याच्या संदर्भामध्ये, तर त्यावर सुद्धा काही महत्त्वाच्या काही घोषणा ज्या आहेत त्या केल्या जातात का त्या आज अर्थसंकल्पामधून स्पष्ट होणार आहेत. थोड्याच वेळामध्ये निर्मला सीतारामन या राष्ट्रपती भवनामध्ये निघतील. आपण जे उभे आहोत ते आता राष्ट्रपती भवनाच्या बाहेरच उभे आहोत. आपण हा पाहतोय की नॉर्थ ब्लॉक आणि इथेच वित्त मंत्रालय आहे. निर्मला सीतारामन आता इथून आपल्या अधिकाऱ्यांसह, कारण सर्व जे चीफ इकॉनॉमिक ॲडवायझर आहेत ते सुद्धा पोहोचलेले आहेत नागेश्वर आणि ते निर्मला सीतारामन यांना भेटून ते निघणार आहेत. कारण अगोदर एक बैठक घेतली जाते, सर्व अधिकाऱ्यांशी चर्चा केली जाते आणि त्यानंतर मात्र मग राष्ट्रपतींकडे निघतात. राष्ट्रपतीकडे पोहोचण्यासाठी साधारणतः चार ते पाच मिनिट लागतात, कारण फायनान्स मिनिस्ट्री, वित्त मंत्रालय आणि राष्ट्रपती भवन अवघ्या काही अंतरावरच आहे. त्यामुळे पाच मिनिटांमध्ये ते तिथे पोहोचू शकतील. स्वाक्षरी घेतली जाईल आणि स्वाक्षरी घेतल्यानंतर शिक्कामोर्तब झाल्यानंतर त्या पुन्हा संसदेकडे येतील. जुनं संसद आहे आणि त्याचबरोबर आपण हे पाहतोय की ही नवीन संसद आहे आणि या नवीन संसदामध्ये ते प्रवेश करतील. नवीन संसदेमध्ये प्रवेश केल्यानंतर कॅबिनेट बैठक होईल साडेदहा वाजता आणि त्यानंतर मग अकरा वाजता जो आहे तो हा बजेट जे मांडलं जाणार आहे. यापूर्वीची जी पद्धत होती ती साधारणतः डॉक्युमेंट घेऊन, वही घेऊन, वही खाता अशा पद्धतीनं हे बजेट मांडलं जात होतं. परंतु गेल्या काही वर्षापासून ही पद्धत मोडली गेली आहे आणि टेक्नोसॅव्ही अशा प्रकारचं सरकार आहे हा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणूनच एक टॅ-, टॅबलेटच्या माध्यमातून हे हा संपूर्ण अर्थसंकल्प मांडला जातो. आणि त्याचबरोबर जे सर्व खासदार आहेत जे की नवीन संसदेमध्ये अर्थसंकल्प मांडणार आहे त्यांच्या समोर जी स्क्रीन असणार आहे त्या स्क्रीनवर सर्व अर्थसंकल्पातले जे मुद्दे आहेत ते सुद्धा स्पष्टपणे दिसून येणार आहेत. त्यामुळं कोणतेही डॉक्युमेंट हातामध्ये न घेता हे टेक्नोसॅव्ही हे अशा पद्धतीचं हे बजेट असेल. त्यामुळं जसं जसं नवीन नवीन तंत्रज्ञान येते तशाच प्रकारचं पण हे बजेट जे आहे ते विकसित आणि टेक्नोसॅव्ही असणार आहे का ते सुद्धा बघावं लागणार आहे.
निश्चित, त्यामुळे आजच्या अर्थसंकल्पातनं कोणत्या घोषणांचा पाऊस होतो हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.